तर जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि गणित या विषयाची जर तुम्हाला भीती असेल तर आता टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण मी घेऊन आलो आहे सौरभ खोटेले मराठी या आपल्या एज्युकेशनल युट्यूब चॅनलवर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील असे गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण या तीनही विषयाचे व्हिडिओ या तुम्हाला युट्यूब चॅनलला मिळतील. तर चला सुरू करूया. आजचा हा व्हिडिओ गणित या विषयावरील नफा तोटा या प्रकरणावरचा तिसरा भाग आहे. आपण याच युट्यूब चॅनलला याआधी भाग एक आणि भाग दोन असे दोन्ही व्हिडिओ याच युट्यूब चॅनलला काय अपलोड केलेले आहेत. आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला काय होईल, याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ येईल ते तुम्हाला लवकर दिसेल, त्याची अपडेट तुम्हापर्यंत लवकर पोहोचेल. क्लिअर आहे? तर चला सुरू करूया. आजचा आपला जो प्रकरण आहे तो नफा तोटावरील भाग तीन, याच्यातला टाईप कितवा आहे, पाचवा आहे. आपण याआधी चार टाईप बघितलेले आहेत. क्लिअर आहे? तर चला सुरू करू. लक्ष द्या, प्रश्न काय आहे. प्रश्न पहिला आहे, बारा पंख्यांची विक्री किंमत ही पंधरा पंख्यांच्या खरेदी किमती एवढी आहे, तर अशा व्यवहारात शेकडा नफा वा तोटा किती? समजतं तुम्हाला? आता तुम्ही नफा तोटा हा जर प्रकरण पहिल्यांदा शिकत असाल तर तुम्ही भाग एक पासून सुरू करा, म्हणजे तुम्हाला सर्व काय होईल समजेल. नफा कशावर होतो, तोटा कशावर होतो, नफा काय, तोटा काय, खरेदी किंमत काय, विक्री किंमत काय, हे जर तुम्हाला अजून कळत नसेल किंवा समजत नसेल तर तुम्ही काय करा, नफा तोटा भाग एक भाग दोन हे व्हिडिओ बघून घ्या. चला, आणि ज्यांनी पाहिला आहे, बघितला आहे त्यांच्यासाठी हा भाग तीन. क्लिअर आहे? चला लक्ष द्या. आता आपल्याकडे किती आहेत, बारा पंख्यांची विक्री किंमत. मला सांगा, बारा पंखे आहेत, त्या पंख्याची बरोबर विक्री किंमतलाच आपण काय म्हणतो, सेलिंग प्राइस. क्लिअर आहे? चाचीच्या म्हणजे तुम्हाला गुणाकार होते एवढं माहित आहे, बरोबर आहे? हाही या म्हणजे बरोबर होते. क्लिअर? बारा पंख्यांची काय, सॉरी पंधरा पंख्यांची, पंधरा पंख्यांची खरेदी किंमत म्हणजे काय, कॉस्ट प्राइस, बरोबर. ही काय आहे, किमती एवढीच आहे. तर अशा व्यवहारात शेकडा नफा वा तोटा किती? तर प्रश्नात काय दिलाय आपल्याला बघा, जेवढी बारा पंख्यांची विक्री किंमत आहे तेवढीच पंधरा पंख्यांची खरेदी किंमत आहे. समजतंय तुम्हाला? म्हणजे तुम्ही बारा पंख्यांच्या जेवढ्या रुपयामध्ये तुम्ही विकणार आहे, बरोबर, तेवढ्याच रुपयात तुम्ही पंधरा पंखे काय करू शकता, खरेदी करू शकता. याच्यावरून आपल्याला हे समजतं की आपल्याला या व्यवहारात काय होणार आहे, तर नफा होणार आहे. क्लिअर आहे? तरी समजून घेऊ. चला लक्ष द्या, प्रश्न कसा सोडवायचा. ह्या ज्या संख्या संख्या आहेत त्या जवळ घ्या आणि जे काही हे आहेत खरेदी किंमत आणि विक्री किंमत, हे काय करा जवळ जवळ घ्या. तरी समजा विक्री किंमत आहे तिथंच राहील, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे खरेदी किंमत काय आहे गुणाकारात आहे, हिला बरोबरच्या चिन्हाच्या इकडे आणल्यावर काय होईल, भागाकारात जाईल, बरोबर. आणि हे पंधरा आहे तिथंच राहील. क्लिअर? हे बारा बरोबरच्या चिन्हाच्या इकडे गुणाकारात आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे आणलं तर काय होईल, बारा भागाकारात जाईल. क्लिअर आहे? तुम्ही याला भाग देऊ शकता का? तर हो, किती भाग देऊ शकतो आपण, तीन न भाग देऊ शकतो. तीन पाची पंधरा आणि तीन चौक बारा. क्लिअर आहे का इथपर्यंत?
आता लक्ष द्या, तुमची विक्री किंमत काय आहे तर पाच आहे आणि खरेदी किंमत काय आहे तर चार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? मला सांगा, तुम्ही एखादी वस्तू चार रुपयाला घेतली आणि पाच रुपयाला विकली तर तुम्हाला नफा होईल की तोटा होईल? तर तुम्ही म्हणाल नफा होईल. कितीचा? एकचा, बरोबर. तर लक्ष द्या, काय करायचं आहे तुम्हाला. आणखी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही जर आधीचे दोन व्हिडिओ नसतील पाहिले तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला नफा किंवा तोटा हा नेहमी कशावर होतो तर हा नेहमी तुम्हाला खरेदी किमतीवर होत असतो. नफा असू द्या किंवा तोटा असू द्या, हा नेहमी तुम्हाला कशावर होईल तर खरेदी किमतीवर. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, माझी खरेदी किंमत किती आहे? चार आहे, बरोबर. आणि विकले कितीला? पाचला. तर मला नफा किती झालाय? एकचा नफा झालाय, बरोबर. कितीवर? चार वर एकचा नफा, तर शंभर वर किती? का? कारण आपल्याला पर्सेंटेज काढायचा आहे. डायरेक्ट तुम्ही एक भागिले चार, मी फ्रॅक्शन शिकवताना शिकवलं आहे तुम्हाला याच्या आधी, नफा तोटा हा याच्यामध्ये आणि पर्सेंटेज या प्रकरणामध्ये तुम्हाला फ्रॅक्शनच्या पर्सेंटेज मध्ये रूपांतर कसं करायचं ते शिकवलेलं आहे. तर एक भागिले चार म्हणजे डायरेक्ट तुम्ही पंचवीस टक्के किंवा काटाकाटी केलं तरी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे तर पंचवीस टक्के, पंचवीस पर्सेंट काय नफा. प्लस काय करतो? नफा इंडिकेट करतो. जर मायनस असतं तर काय झालं असतं? तोटा. क्लिअर आहे? प्रश्न तुम्हाला समजला असेल. चला पुढे जाऊ आपण. तर चला दुसरा प्रश्न काय आहे एकदा आपण वाचून घेऊ. प्रश्न सोपे आहेत पण यांना सोडवण्याला काय जातो, आपल्याला वेळ लागतो आणि कोणतंही सूत्र वापरत नाही आहोत आपण, आपण फक्त कन्सेप्ट समजून घेत आहोत. क्लिअर आहे? तर चला लक्ष द्या, दुसरा प्रश्न काय आहे, अठरा टेबलची विक्री किंमत ही चोवीस टेबलच्या खरेदी किमती एवढी आहे, तर अशा व्यवहारात शेकडा नफा व तोटा किती? सेम प्रश्न आहे, फक्त काय संख्या बदललेल्या आहेत. क्लिअर आहे? तर लक्ष द्या मित्रांनो, काय करायचं आहे तर अठरा टेबल्स आहेत, बरोबर. त्यांची खरेदी सॉरी विक्री किंमत काय आहे, विक्री किंमत म्हणजे काय, सेलिंग प्राइस. क्लिअर? हे कोणाच्या एवढी आहे तर चोवीस टेबलच्या खरेदी किंमत म्हणजे कॉस्ट प्राइस एवढी आहे, बरोबर. संख्या संख्या जवळ आणि अंक आणि शब्द शब्द काय करायचे जवळ आहे घ्यायचे आहेत, म्हणजे विक्री किंमत छेदात खरेदी किंमत, बरोबर, चोवीस छेदात अठरा. हे कसं केलं आपण तुम्हाला समजलं. क्लिअर आहे? तुम्ही तीन ना सहा भाग देऊ शकता. समजा आपण सहा भाग दिले तर साइन त्रिक अठरा आणि साइन चौक चोवीस. क्लिअर आहे? इथपर्यंत समजलं तुम्हाला? आता मला सांगा, तुम्ही घेतलंय कितीला तीनला, विकलंय कितीला चारला, बरोबर. मग काय झालं तुम्हाला एक नफा कितीवर, तीन वर एक नफा, बरोबर. तर शंभर वर किती, किंवा डायरेक्ट तुम्ही एक छेदा तीन म्हणजेच तेहतीस पॉईंट तेहतीस पर्सेंट, बरोबर? किंवा याला ऑप्शन मध्ये जसं असेल तसं तेहतीस पूर्णांक एक छेद तीन टक्के पर्सेंट नफा आपण असं काय म्हणू शकतो म्हणू शकतो जसं तुम्हाला ऑप्शन मध्ये दिलेलं असेल, पर्याय दिले असेल तसे. क्लिअर आहे? प्रश्न समजला तुम्हाला, उत्तर कसं काढायचं ते समजलं आणि हा प्रश्नाचं उत्तर काय आहे ते सुद्धा समजलं. क्लिअर आहे? हे नसेल समजत नफा तोटा किंवा हे सेलिंग प्राइस कॉस्ट प्राइस काय होतं, तुम्ही एकदम फ्री आहे, अगदी फ्री आहे सर्व. तुम्हाला नफा तोटा भाग एक, भाग दोन, शेकडेवारी सर्व आपण जे जे आतापर्यंत व्हिडिओ टाकले ते सर्व काय आहेत, एकदम फ्री आहेत. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. चला तर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक तिसरा. हा प्रश्न त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. क्लिअर? कारण याच्यात खरेदी किंमत आपल्याला दिलेली नाही आहे. मागच्या प्रश्नामध्ये आपल्याला खरेदी किंमत दिलेली होती. लक्ष द्या, अठरा पुस्तके विकल्यानंतर तीन पुस्तकांच्या विक्री किमती इतका नफा होतो, तर शेकडा नफा किती? तुम्ही डायरेक्ट जर तुमचा अभ्यास झाला असेल किंवा तुम्ही प्रॅक्टिस छान केली असेल तर तुम्ही डायरेक्ट विचार करून तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. क्लिअर आहे? कसं? लक्ष द्या, अठरा पुस्तके विकल्यानंतर तीन पुस्तकांच्या विक्री किमती इतका काय होतो, नफा होतो, बरोबर? म्हणजे तुम्ही डायरेक्ट असं समजू शकता की अठरा पुस्तके विकल्यावर तीन पुस्तकं आपल्याला काय होतं, नफा होतो. तर डायरेक्ट मी सोपं म्हणजे सांगतोय तुम्हाला सर्व समजून, फक्त तुम्ही जर अभ्यास केला असेल आणि तुमच्या डोकं जर फास्ट चालत असेल, तुमची जर प्रॅक्टिस झाली असेल तर याला कसं सोडवू शकत असता, लक्ष द्या. मला सांगा, अठरा रुपये समजा विक्री किंमत आहे, बरोबर? तीन रुपयाच्या काय झाला, नफा झाला विक्री किमतीवर, बरोबर? म्हणजे मायनस तीन केलं तर मला खरेदी किंमत काय भेटली असती, तर पंधरा रुपये भेटली असती, बरोबर आहे? अठरा रुपयाला विकल्यावर तीन रुपये इतका नफा होतो, म्हणजे तीन रुपये नफा झाला. माझी खरेदी किंमत काय असती, पंधरा, बरोबर? मग पंधरा रुपयावर तीन रुपये नफा, तर शंभरवर किती झालं, प्रश्न सुटला असतं. क्लिअर आहे? जर तुम्हाला शब्द समजले काय दिला आहे ते, मग काय तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, एक भागिले पाच म्हणजे किती होत, तर वीस पर्सेंट या प्रश्नाचं काय असतं, उत्तर असतं. क्लिअर आहे? पण एकदा समजून घ्या, तुम्हाला हे पण समजेल, फक्त एकदा प्रश्न काय आहे एकदम डिटेल मध्ये बघू आपण, लक्ष द्या. अठरा पुस्तके विकल्यानंतर तीन पुस्तकांच्या विक्री किमती इतका काय होतो, नफा होतो, तर शेकडा नफा किती? क्लिअर आहे? मला सांगा, अठरा पुस्तकांची विक्री किंमत समजा अठरा पुस्तकांची, समजून घ्या प्रश्न, विक्री किंमत, विक्री किंमतला आपण सेलिंग प्राइस म्हणतो, किती आहे समजा अठरा रुपये आहे. समजलं का? अठरा पुस्तकांची विक्री किंमत काय आहे, अठरा रुपये. काही समजू शकतो आपल्याला काय करायचं, परत दिला आहे का आपल्याला, नाही. क्लिअर? तर मला सांगा, एका पुस्तकाची विक्री किंमत, बरोबर, एका पुस्तकाची काय विक्री किंमत काय राहील, मग एक रुपये राहील, बरोबर? हो, लक्ष द्या आता. मला सांगा, अठरा पुस्तकांची विक्री किंमत अठरा रुपये आहे, एका पुस्तकाची विक्री किंमत काय राहील, एक रुपया राहील, बरोबर? तर मला नफा किती झालाय म्हणतो, तर मला नफा प्रॉफिट किती झालाय म्हणतो, तीन रुपयाचा, बरोबर का? हे आपल्याला प्रश्नातच दिला आहे.
क्लिअर? तो पण कशावर? विक्री किमतीवर. क्लिअर आहे का इथपर्यंत? हे समजलं तुम्हाला? आता मला सांगा, जर नफा तीन रुपये झाला, बरोबर, माझी अठरा रुपये काय आहे? विक्री किंमत आहे, बरोबर. तर मला सांगा माझी खरेदी किंमत काय राहील? तर आपण खरेदी किंमत कॉस्ट प्राइस बरोबर असं करू शकतो का? अठरा रुपयाला काय केलं? विकलं, त्याच्यात त्याच्यात तीन रुपये काय झाला मला नफा झाला, तर माझी खरेदी किंमत काय राहील? तर पंधरा रुपये राहील का? तर तुम्ही म्हणणार हो. जर आपण अठरा रुपयाला विकलो आणि तो म्हणतोय की मला तीन रुपये नफा झाला, तर माझी खरेदी किंमत काय राहील मग? पंधरा रुपये. क्लिअर आहे इथपर्यंत? मग काय करायचं आहे आपल्याला? पंधरा जे रुपये आहेत त्या पंधरा रुपयावर तीन रुपयाचा नफा झाला ना आपल्याला, तर शंभर रुपयावर किती, किंवा तीन भागिले पंधरा बरोबर गुणिले शंभर. का गुणिले शंभर करतो? कारण हा अपूर्णांक आहे. अपूर्णांकाचा आपल्याला काय करायचं आहे? पर्सेंटेज मध्ये रूपांतर करायचं आहे. काटाकाटी केलं तर तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, तर एक छेदात पाच, याला आपण डायरेक्ट काय वीस पर्सेंट असं लिहू शकतो. हे मी तुम्हाला सर्व पहिल्या पार्ट मध्ये पहिल्या भागात काय सांगितलेलं आहे. तरी याची काटाकाटी कशी करू शकता तुम्ही? तर पाच एक पाच, पाच दुने दहा, शून्याशी शून्य आणि काय पर्सेंट, बरोबर. तर तुम्हाला वीस पर्सेंट काय होईल? नफा होईल. प्लस लिहिलं म्हणजे तुम्हाला नफा समजायचा आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं? डायरेक्ट कसं असं हे तुम्हाला एकदम समजावून सांगितलेलं आहे. डायरेक्ट कसं करायचं आहे? अठरा पुस्तके विकल्यानंतर तीन पुस्तकांच्या विक्री किमती एवढा नफा होतो. मला सांगा, विकलंय अठराला, तीनचा नफा झाला, तर घेतलं कितीला असेल? पंधराला. पंधरा रुपयावर तीन रुपयाचा नफा, तर शंभरवर किती? वीस टक्के. क्लिअर आहे? तर चला पुढे जाऊ आपण. लक्ष द्या, पुढचा प्रश्न थोडा वेगळा आहे. प्रश्न काय आहे एकदा वाचून घेऊ. बघा, चौथा प्रश्न आहे, वीस रुपयांना आठ वस्तू खरेदी केल्या. आता प्रश्न पूर्ण नाही लिहिलाय पण समजून घ्या. वीस रुपयांना काय केलं? आठ वस्तू खरेदी केल्या. विकताना काय केलं? वीस रुपयाच्या सात वस्तू विकल्या, तर व्यवहारातील शेकडा नफा किती? मला सांगा, वीस रुपयामध्ये आठ वस्तू काय केल्या? खरेदी केल्या आणि वीस रुपयाला सात वस्तू विकल्या, म्हणजे एका वस्तूचा काय झाला त्याला नफा झाला असेल, बरोबर. पण आपल्याला एक्झॅक्ट नफा झाला हा कसं समजेल? जेव्हा आपण सर्व वस्तू घेतल्यात आणि सर्व वस्तू काय केल्या असतील? विकल्या असतील. क्लिअर आहे? कसं सोडवायचं हे लक्ष द्या. मला सांगा, एक काय आहे? वस्तू आहे, बरोबर, आणि एक काय आहे? किंमत आहे, बरोबर. मला सांगा, त्यानं खरेदी करताना म्हणजे घेताना काय केलं? किती वस्तू खरेदी केल्या? आठ वस्तू. किती रुपयामध्ये? वीस रुपयामध्ये. समजतं का इथपर्यंत? हो. आणि विकताना काय केलं त्यानं? सातच वस्तू विकल्या. किती रुपयात? वीस रुपयात.
क्लिअर आहे इथपर्यंत समजलं तुम्हाला? काय काय आहे? वस्तू आहे, किंमत आहे आणि एक खरेदी किंमत आणि एक काय आहे विक्री किंमत. हे आपल्याला काय त्या प्रश्नामध्ये दिला आहे, बरोबर? लक्ष द्या. आता मला सांगा, असं चालणार आहे का आपण आठ घेतल्या आणि सातच विकलं तर आपल्याला नफा तोटा काय आहे ते माहित होईल? तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हा जो प्रश्न सोडवतो आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, तर ह्या वस्तू ज्या काही आहेत काय करायच्या आहेत, सेम करायच्या आहेत, सारख्या करायच्या आहेत. वस्तू सेम करा असं लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला काय होईल, आयडिया येईल, क्लिअर होईल. काय करायचं अशा वेळी, वस्तू ज्या आहेत त्या वस्तू काय करायच्या आहेत, सेम सारख्या करायच्या आहेत. इथं न करता तुम्ही इथं वस्तू सारख्या करून असंही लिहू शकता. तर लक्ष द्या, वस्तू सारख्या करण्यासाठी आठला काय करायला लागेल, सात न गुणायला लागेल, बरोबर? आणि या सातला काय करायला लागेल, आठला गुणायला लागेल, म्हणजे दोन्ही काय होतील, वस्तू सारख्या होतील, बरोबर? सात आठ छप्पन, सात आठ छप्पन, क्लिअर आहे. त्याच्यानंतर आपण काय करतो, या वस्तूला सात न गुणलं तर या संख्येला काय करावं लागेल, मग किमतीला सात न गुणावं लागेल, या वीसला पण मग काय करावं लागेल, आठ न गुणावं लागेल. काही डाऊट आहे इथपर्यंत? नाही. क्लिअर समजलं? एकदा समजून घ्या काय आहे, बरोबर? हे इथं ना घेता तुम्ही वस्तू घ्या डायरेक्ट, म्हणजे तुम्हाला आणि तुम्हाला हे काय आहे, ह्या वस्तू काय करायच्या आहेत, सारख्या करायच्या आहेत, बरोबर? वस्तू काय सेम सारख्या करून लक्ष द्या. आता मला सांगा, आणखी एकदा रिपीट करतो, लक्ष द्या. आपल्याकडे वस्तू आणि किंमत आहे. वीस रुपयांना आठ वस्तू खरेदी केल्या आणि विकताना काय केलं आपण, वीस रुपयाला सातच वस्तू विकल्या, बरोबर? तर आपल्याला नफा किती टक्के झाला, किती होतो नफा, किती टक्के होते आपल्याला विचारला आहे. तर खरेदी करताना आपण काय केलं, आठ वस्तू खरेदी केल्या, किती रुपयात, वीस रुपयात, बरोबर? विकताना काय केलं, सातच वस्तू विकल्या, किती रुपयात, वीस रुपयात, बरोबर? ह्या वस्तू काय करायच्या आहेत, सारख्या करायच्या आहेत. असा प्रश्न आला की डोक्यात फिक्स झालं पाहिजे, वस्तू काय करायच्या आहेत, सारख्या करायच्या आहेत, समान करायच्या आहेत. कारण वस्तू सारख्या केल्याशिवाय, सर्व वस्तू विकल्याशिवाय आपल्याला नफा किंवा तोटा माहीत होणार नाही. क्लिअर आहे? तर वस्तू सारख्या करण्यासाठी आपण सातला आठ, आठला सात न गुणलं, तसंच सातला आठला गुणलं, बरोबर? तर दोन्ही वस्तू काय झाल्या, सारख्या झाल्या. इकडे सात न गुणलं म्हणून इकडे सात न गुणलं, इकडे आठ न गुणलं म्हणून इकडे आठ न गुणलं. क्लिअर आहे? तर मग सात दुने चौदा, तर एकशे चाळीस रुपये समजून घ्या. आणि हे किती, आठ दुने सोळा, म्हणजे एकशे साठ रुपये. लक्ष द्या, एकशे चाळीस रुपयाला काय केलं आपण, सर्व वस्तू खरेदी केल्या आणि विकल्या कितीला, एकशे साठ रुपयाला. मला सांगा मग काय झाला, आपल्याला वीस रुपये नफा झाला, बरोबर? वीस रुपये काय झाला, नफा झाला, बरोबर? हा दोन याच्यामध्ये काय झालं, वीस रुपये काय झाला, नफा झाला. किती रुपयावर, तर एकशे चाळीस रुपयावर तुम्हाला वीस रुपये नफा होतो. तर शंभर वर किती, कारण आपल्याला पर्सेंटेज काढायचा आहे. क्लिअर आहे? शून्याशी शून्य कट केलं तर दोन छेदात चौदा, यालाच तुम्ही काय लिहू शकता, तर चौदा पूर्णांक दोन छेद सात पर्सेंट, बरोबर? किंवा चौदा पॉइंट अठ्ठावीस पर्सेंट, आणि हा प्लस म्हणजे काय होतो, नफा.
क्लिअर आहे? काटाकाटी केली तर उत्तर तेवढंच येतं, कारण हे एक याचा बेस किती आहे? चौदा आहे. बेसिक फ्रॅक्शन एक भागिले सात पडतं, बरोबर. तर एक भागिले सात म्हणजेच चौदा पूर्णांक एक छेद दोन होते. क्लिअर? तर दोन भागिले सात म्हणजे चौदा पूर्णांक दोन छेद सात. क्लिअर आहे? हे या प्रश्नाचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. आणि हे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सोपं आहे की अवघड वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. समजलं? चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न घेऊ. तर चला पुढचा प्रश्न काय आहे समजून घेऊ. सेम प्रश्न आहे. पाच रुपयांना सहा वस्तू खरेदी केल्या व विकताना सहा रुपयाला पाच वस्तू याप्रमाणे विकल्या तर शेकडा नफा किती? लक्ष द्या, काय तुम्हाला सांगितलं आहे मी, वस्तू बरोबर आणि इकडे काय किंमत, बरोबर. खरेदी करताना वस्तू किती? सहा वस्तू किती रुपयांना विकल्या? पाच रुपयांना, बरोबर. आणि विकताना काय केलं? पाच वस्तू सहा रुपयाला विकल्या. क्लिअर? प्रश्न सेम असंच येणार आहे तुम्हाला, प्रश्नात काही फरक पडणार नाही. मग तुम्हाला माहित ठेवायचं आहे का नेहमी काय करायच्या, वस्तू सेम, वस्तू काय करायच्या आहेत? सेम करायच्या आहेत, समान करायच्या आहेत. क्लिअर आहे इथपर्यंत? मग मला सांगा, वस्तू सारख्या करण्यासाठी आपण काय करतो? या सहाला पाच न गुणायला लागेल, बरोबर, आणि या पाचला काय सहा न गुणायला लागेल. आता ह्या सहाला पाच न गुणलं म्हणून या पाचलाही पाच न गुणा, आणि या पाचला सहा न गुणलं म्हणून या सहाला काय करा सहा न गुणा, बरोबर. मग मला सांगा, तुमच्याकडे काहीतरी एक किंमत येईल, बरोबर. तुम्ही जर पाचा पाचा पंचवीस म्हणजे पंचवीस रुपयाला काय केला आहे? खरेदी केला आहे, आहे खरेदी किंमत किती आहे? पंचवीस. आणि विकताना विक्री किंमत काय आहे? <clears throat> सहा सहा छत्तीस, बरोबर. मला सांगा नफा किती होईल मग तुम्हाला? तर तुम्हाला नफा होणार आहे किती? अकरा रुपये. किती रुपये? अकरा रुपये. क्लिअर आहे का इथपर्यंत? कितीवर? पंचवीस रुपयावर तुम्हाला अकरा रुपये नफा होणार आहे. तर शंभर वर किती? तर बेस आहे पंचवीस, बेसिक फ्रॅक्शन आहे एक भागिले पंचवीस, तर एक भागिले पंचवीस म्हणजेच किती? चार पर्सेंट. तर चारला अकरा न गुणलं तर चौवेचाळीस होतं, किंवा अकरा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौ शंभर, अकरा चौ चौवेचाळीस पर्सेंट टक्के काय होणार आहे त्या माणसाला नफा होणार आहे. आणि या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. क्लिअर आहे? काय अडचण आहे कोणाला? समजलं सर्व? समजलं असेल कारण सोपा आहे. क्लिअर? चला पुढे जाऊ. चला पुढचा प्रकार आहे, त्याच्यातला पुढचा प्रश्न काय आहे लक्ष द्या. एक वस्तू एक हजार दोनशे साठ रुपयाला विकल्याने तिच्या खरेदी किमती इतका नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती?
बघा, जर तुम्ही प्रश्न नीट वाचला, बरोबर समजून घेतलं तर या प्रश्नाचं उत्तर त्या प्रश्नातच दिलेलं आहे. कसं, लक्ष द्या. एक वस्तू एक हजार दोनशे साठ रुपयाला विकलं म्हणून तिच्या खरेदी किमती एवढाच नफा झाला, बरोबर आहे. लक्ष द्या, असं समजू शकता का तुम्ही? समजा मी पन्नास रुपयाला एखादी वस्तू घेतली आणि आणखी मला काय झालं, पन्नास रुपयाचा नफा झाला, म्हणजे ते मी विकेल कितीला, तर ती विकणार आहे मी शंभर रुपयाला, बरोबर. म्हणजे तुम्ही त्या वस्तूला काय करत आहात, दोन न गुणत आहात, बरोबर, तर तुम्हाला शंभर भेटत आहे, बरोबर. हे एक आणि ही एक, या दोन वस्तू आहेत, त्या दोन न गुणताय, तर तुम्ही या संख्येला सॉरी या संख्येला जर तुम्ही दोन न भागलं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल का? तर हो. लक्ष द्या कसं, एकदम सोपा आहे. एक हजार दोनशे साठ बाराशे साठ ला जर तुम्ही दोन न भागलं, बरोबर, तर याचं दोन डिवायडेशन काय होतील, तर एक खरेदी किंमत मिळेल तुम्हाला आणि एक काय मिळणार आहे, प्रॉफिट मिळणार आहे, बरोबर. तर खरेदी किंमत म्हणजे सहाशे तीस हे या प्रश्नाचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर लक्ष द्या, सहाशे तीस समजा माझी खरेदी किंमत आहे, बरोबर, आणि मला सहाशे तीसच नफा झाला असं त्या प्रश्नामध्ये काय दिलं आहे, म्हणून माझी माझी विक्री किंमत किती आहे, या दोघांची बेरीज किंवा सहाशे गुणिला दोन किंवा दोघांची बेरीज किती, एक हजार दोनशे साठ. क्लिअर आहे, तुम्हाला समजलं असेल. प्रश्न काय आहे, एक वस्तू बाराशे साठ रुपयाला विकल्यामुळे तिच्या खरेदी किमती इतकाच नफा झाला, बरोबर. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती, तर हे बाराशे साठ रुपये आहेत. याला भागीला जर दोन केलं तर आपल्याला एक काय भेटेल खरेदी किंमत आणि एक काय भेटेल नफा. तर या भागीला दोन केल्यावर आपल्याला काय भेटणार आहे या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर आहे, चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न सेम आहे. प्रश्न काय आहे, एक वस्तू अठराशे वीस रुपयाला विकली तिच्या खरेदी किमती इतका नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती. हा तुमच्यासाठी एक होमवर्क म्हणून आहे, किंवा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर बघता बघताच तुम्हाला काय करायचं आहे, टाईप सहा लिहायचा आहे आणि त्याच्या पुढं क्वेश्चन नंबर किती आहे, दोन आहे, बरोबर. क्वेश्चन नंबर दोन आहे आणि त्याचा आन्सर लिहायचा आहे, जे काही उत्तर येणार आहे ते. म्हणजे याच्यावरून काय होईल, मला असं समजेल की मी एवढी मेहनत करतोय, व्हिडिओ बनवतोय आणि तुम्ही शेवटपर्यंत बघता, हे याच्यातून काय होतं, सिद्ध होतं. क्लिअर आहे. तर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हा प्रश्न एकदा समजून घ्या, त्याचा टाईप सहा क्वेश्चन दोन आणि त्याचे आन्सर पुढे काय जे काही येत असेल दहा, शंभर, वीस, पन्नास, हजार जे काही येत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. क्लिअर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. चला तर त्याच टाईपवरचा तिसरा प्रश्न आहे. प्रश्न थोडासा वेगळा आहे, कसा आहे समजून घेऊ आपण. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचं कसं. अगदी पहिले सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्न एकदा समजून घ्यायचा आहे. एकदा वाचले नसेल समजत प्रश्न दुसऱ्यांदा वाचा, पण प्रश्न काय करून घ्या, समजून घ्या. प्रश्न काय आहे, एक वस्तू एकोणचाळीस रुपयांना विकल्यामुळे तिच्या खरेदी किमती इतका शेकडा नफा होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? क्लिअर आहे? मागच्या वेळेस आपल्याला काय दिलं होतं, एक विक्री किंमत दिली होती, बरोबर आहे. तिच्या खरेदी किमती एवढाच नफा होतो रुपयामध्ये. आता इथं आपल्याला काय दिलं आहे, शेकडा दिला आहे. तर लक्ष द्या, हे प्रश्न काय करायचे आहेत तुम्हाला, तर हे प्रश्न पर्यायावरून सोडवायचे आहेत, कारण तुम्हाला एकच किंमत दिली आहे आणि शेकडा वगैरे काही दिलेला नाही आहे, तर आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकत नाही. तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला असा जर प्रश्न आला तर तुम्हाला काय करायचं आहे, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन वरून, पर्यायावरून, पर्याय असतील का तुमच्याकडे काहीतरी, तर हो, हे आमचे चार पर्याय आहेत. माझे काय आहेत, चार पर्याय आहेत. तर या चार पर्यायांपैकी माझे एक काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर माझे चार पर्यायापैकी एक उत्तर असणार आहे. आता हा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या, फक्त एवढं डोक्यात ठेवा. काय दिलं काय आहे, फक्त एकोणचाळीस, त्याच्यात आपल्याला नफा शेकडा काढायचा आहे, बरोबर आहे. जर आपल्या रुपयामध्ये विचारलं तर आपण डायरेक्ट काढलं असतं, तर आपण मागचा प्रश्न सोडवला. तर लक्ष द्या, समजा माझी खरेदी किंमत किंवा मूळ किंमत जी आहे, मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत होते, बरोबर. तर माझी मूळ किंमत समजा वीस रुपये आहे, बरोबर. तर मला काय करायचं आहे, त्या वीस रुपयाचाच, बरोबर आहे, वीस रुपयाचाच काय म्हणजे खरेदी किमतीचा तेवढाच नफा. बघा, विकल्यामुळे तिच्या खरेदी किमती इतका शेकडा नफा, माझी खरेदी किंमत समजा वीस आहे तर त्या वीसचाच किती, वीस पर्सेंट म्हणजेच शेकडा नफा तेवढाच, बरोबर. काटाकाटी केलं याची तर काय होईल, हे वीस अधिक हे चार किती येतं प्रश्नाचं उत्तर चोवीस, बरोबर. आणि आपल्याला प्रश्नात दिलं किती आहे, एकोणचाळीस. मग मला सांगा, आपला हा जो पर्याय एक आहे हा बरोबर असेल का, तर नाही, हा पर्याय एक जो आहे तो काय असेल, चुकीचा असेल. याचं सोपं पण सोपी पद्धत पण सांगतो, शॉर्टकट कसं करू शकता. दुसरं काय आहे पर्याय आपलं तीस रुपये, म्हणजे समजा माझी खरेदी किंमत किती आहे, तीस आहे, मूळ किंमत काय आहे, तीस आहे, बरोबर आहे. तर मग मला तीसच काय करावं लागेल, तीस पर्सेंट काढायला लागेल. तीस पर्सेंट म्हणजे काय, तीस गुणिला तीस छेदात शंभर, खरेदी किमती एवढीच काय त्याला शेकडा नफा होतो. तर दोघांची काटाकाटी केलं आणि बेरीज केली तर तीन त्रिक नऊ आणि हे तीस किती होतं, एकोणचाळीस रुपये. आणि हे या प्रश्नात दिला आहे, म्हणून माझं पर्याय क्रमांक काय दोन हे काय राहील, माझं उत्तर राहील. क्लिअर आहे का मित्रा, समजलं तुम्हाला हे? आणि सोपा आहे, फक्त समजून घ्या प्रश्न दिलं काय आहे. तुम्हाला काय करायचं, प्रश्न एकदा वाचून नसेल समजत, दोनदा प्रश्न वाचा, पण प्रश्न समजून घ्या. प्रश्नात दिलं काय आहे, काढायचं काय आहे, हे जेव्हापर्यंत तुम्हाला समजणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला प्रश्न कसं सोडवायचं ते समजणार नाही. तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील, तीस. आता शॉर्टकट कसं, लक्ष द्या, हे असंच केलं जातं. बघा वीस पर्याय आहे, वीसचा वीस टक्के किती होतं तर चार होतं, बरोबर आहे. तुम्ही डायरेक्ट मनातच शून्य शून्य कट करा, वीस गुणिला शंभर छेदात, सॉरी वीस गुणिले वीस छेदात शंभर, वीस मधले दोन्ही शून्य कट करू शकतो, एकच स्थानी शून्य म्हणजे शून्य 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 कट करायला काय वेळ लागत नाही.
तर दोन दोनचा गुणाकार केला किती होईल? चार. वीस हे आपली खरेदी किंमत आणि त्याच्यात वीस टक्के नफा म्हणजे किती? चार रुपये. तर चोवीस होतं, चोवीस आपल्याला दिला आहे का नाही? किती आहे? एकोणचाळीस. तीन न करा, तीस मध्ये जर तीसचा तीस पर्सेंट प्लस केलं तर तीन त्रिक नऊ, बरोबर. तीस मधील दोन दोन शून्य कट केले आपण तर नऊ येतं आणि तीस अधिक नऊ किती होतं? एकोणचाळीस. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय राहील? प्रश्न क्रम ऑप्शन क्रमांक दुसरा म्हणजेच किती? तीस रुपये. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न काय आहे ते बघू. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याकडे चार पर्याय आहेत, बरोबर आहे. आता असा मूर्खपणा किंवा असा वेळ खाऊ असं करायचं नाही आपण, कारण चार पर्याय आहेत त्यापैकी आपले एक उत्तर शंभर टक्के असणार आहे जर प्रश्न बरोबर असेल तर. कधी आयोग चुकीचा प्रश्न देतो किंवा समजा प्रश्न चुकला असेल, काही किंमत वगैरे चुकली असेल, समजा इथे अडतीस केलं असेल तर प्रश्न काय चुकीचा होऊ शकतो, बरोबर आहे. किंवा ऑप्शन पण चुकीचे असू शकतात, पण जर प्रश्न बरोबर आहे आणि ऑप्शनही बरोबर आहे तर चार पर्याय आहेत, चार ऑप्शन आहेत, त्याच्यापैकी मला हे उत्तर मिळालं तर मग हे दोन चेक करायची गरज आहे का? नाही. याच्यानं काय होतं, शुद्ध टाइम वेस्ट, टोटल वेळ वाया जातो, बरोबर आहे. म्हणून आपल्याला चार पर्याय त्याच्यापैकी एक उत्तर आले, हे फालतू वेळ वाया घालवायची गरज नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न सेम आहे, काहीच फरक नाही. एक वस्तू शहाण्णव रुपयाला विकल्यामुळे तिच्या विक्री किंमत सॉरी खरेदी किमती इतका शेकडा नफा होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? तर लक्ष द्या, पहिला प्रश्न, पहिला पर्याय आहे पन्नास, दुसरं साठ, तिसरं चाळीस आणि तिसरं काय, चौथं काय आहे सत्तर, बरोबर. या प्रश्नाचा पर्याय आपण समजा इकडून घेतलं, किती घेतलं? सत्तर रुपये. समजा माझी मूळ किंमत काय आहे? सत्तर रुपये आहे, तर मग काय सत्तर अधिक सत्तरचे किती टक्के? सत्तर टक्के आपल्याला काय करायचे आहे, काढायचे आहे, बरोबर. तर किती होतील? सत्तर अधिक साती साती एकोणपन्नास, सत्तर अधिक साती साती काय एकोणपन्नास म्हणजे नऊ आणि हे अकरा, एकशे एकोणावीस. तर एकशे एकोणावीस आहे का? नाही, किती आहे? शहाण्णव. म्हणून आपला आधी पर्याय क्रमांक चौथा आहे तो काय आहे? चुकीचा आहे. क्लिअर आहे? समजा मी दुसरा पर्याय घेतला, दुसरा पर्याय म्हणजे कितवा? चाळीस, बरोबर. शॉर्टकट करा, हे चाळीस तर प्लस करायचेच आहेत आपल्याला, चाळीस लाख म्हणजे चाळीसचे चाळीस पर्सेंट, बरोबर. मग काय करायचे आहे? शून्य शून्य कट करायचे, आपण हे मनातल्या मनातही करू शकतो. चार चौक किती? सोळा, चाळीस अधिक सोळा किती? छप्पन्न. छप्पन्न उत्तर आहे का? नाही, किती आहे? शहाण्णव. म्हणून माझा पर्याय क्रमांक तिसरा जो आहे तो पण काय असेल? चूक असेल, चुकीचा असेल. क्लिअर आहे? समजा माझी मूळ किंमत किती आहे? साठ रुपये आहे, साठ आहे, त्याच्यामध्ये मला साठचे साठ टक्के काढायचे आहेत, तर साठचे साठ टक्के किती होईल? हे दोन शून्यचे दोन शून्य कट झाले, हे तुम्ही मनातही करू शकता. सहा सहा छत्तीस, बरोबर आहे. तर साठ अधिक छत्तीस तर किती होतं? शहाण्णव होतं. आणि हे शहाण्णव आपल्याला या प्रश्नात दिला आहे, आहे प्रश्नात, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय राहील? तर पर्याय क्रमांक दोन, साठ रुपये. साठचे साठ टक्के जर काढले तर किती येतं?
शहाण्णव होतं आणि हे आपल्याला प्रश्नात दिलं आहे. बघा, एका वस्तूची वस्तू शहाण्णव रुपयांना विकली तर तिच्या खरेदी किमती इतका काय होतो, शेकडा नफा होतो. तर मला सांगा, साठ रुपये जर माझी खरेदी किंमत असेल, जर मी साठ रुपयाचा साठ टक्के जर काढलं तर मला किती भेटतं, छत्तीस भेटतं. तर दोघांची बेरीज किती होते, शहाण्णव होते आणि हे प्रश्नात आपल्याला दिला आहे. क्लिअर आहे? तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. चला लक्ष द्या, पुढचा प्रश्न काय आहे. एक वस्तू चोवीस रुपयांना विकल्यामुळे तिच्या खरेदी किमती इतका शेकडा तोटा होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती किंवा खरेदी किंमत किती. प्रश्न काय आहे, एकदम सोपा आहे, सेम प्रश्न आहे. आपण ज्यावेळी प्लस केलं त्याच्यात काय फक्त मायनस करायचं आहे, बरोबर. तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, त्याला मी होमवर्क म्हणून तुम्हाला सोडवण्यासाठी देतो. जर तुम्ही आतापर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, टाईप किती आहे सहावं, बरोबर, आणि त्याच्यातला क्वेश्चन किती आहे पाचवा, बरोबर. त्याचं आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं, जे काही उत्तर येईल याचं चाळीस, किती तीस, वीस किंवा पंधरा. क्लिअर आहे? याच्यानं काय होतं, मला वाटतं की मी जे मेहनत करतोय, तुम्हाला शिकवतोय, त्याचं काहीतरी चीज होतं, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघता आणि तुम्हाला काहीतरी फायदा होतो. क्लिअर आहे? काय करायचं आहे, टाईप सहा क्वेश्चन पाच, त्याचे आन्सर काय असेल चाळीस, तीस, वीस, पंधरा जे असेल ते तुम्हाला काय करायचं आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण.
या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता दुसरी महत्वाची गोष्ट, आपण जे थांबत आहोत आपल्याला काय करायचं आहे, याच्या पुढचे जे काही प्रकार आहेत म्हणजे आपल्या डिस्काउंट हा प्रकरण शिकायचा, सूट, बरोबर. सूट कशावर होते, सूट कशी मिळते, बरोबर. आता आपल्याला खरेदी किमतीवर नफा किंवा तोटा होते आपल्याला माहिती, बरोबर. पण आपल्याला डिस्काउंट सूट कोणत्या किमतीवर भेटते, कसं होतं, हे प्रश्न कसे येतात हे आपल्याला पाहायचं आहे, शिकायचं आहे. तर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर काय करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला हा आता नफा तोटा भाग तीन होईल, बरोबर. त्याच्यानंतरचा आपला काय आहे, नफा तोटा भाग चार. क्लिअर आहे? त्याच्यामध्ये आपण पूर्ण डिस्काउंट हा प्रकरण शिकणार. क्लिअर आहे? चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा.